shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला hanumanjayanti साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 प्रारंभ होईल, तर 13 एप्रिल रोजी पहाटे 5:51 राहील आणि उदय तिथीनुसार 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या 11व्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, दोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला तुम्ही अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर 7 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं रूप आहे. अन्नपूर्णा देवीची उपासना केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी येते. घरावर येणाऱ्या संकटापासून सगळ्यांचा बचाव होतो. तसेच संकटांना सामोरं जाण्याची शक्ती मिळते. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा देवीला विशेष महत्त्व आहे. अन्नपूर्णा मातेला धन, धान्य आणि सौभाग्याची देवी मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची. आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं, तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि तिच्यावर जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा. 11 पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप हा करायचा आहे.
आता आपल्याला एक तामण घ्यायचं आणि त्या तामणावर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचे. आणि जी वस्तू आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे ते म्हणजे तांदूळ. आता जे आपण तांदूळ अर्पण करायचे ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तर एक वाटीभर तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे आहेत, पण ते अर्पण करायची पण सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. ज्याप्रमाणे आपण कुंकुवाने कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं. आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या तीन बोटाने म्हणजेच आपल्याला मृगी मुद्रेने जे आहे अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन हे करायचं. आता हे तांदळाचं अर्चन तुम्ही करताना देवीच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत करू शकतात किंवा तुम्ही सरळ तिच्या मस्तकावर सुद्धा तांदळाचं अर्चन हे करू शकतात. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा तांदूळ अर्पण करणार आहे तिथपर्यंत आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. आता हे तांदळाचं अर्चन आपल्याला कितपर्यंत करायचं, तर जिथपर्यंत तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. आता तुम्ही हे तांदळाचं जे अर्चन करणार ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही स्वयंपाकघरामध्ये केलं तरीही चालणार आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता तुम्ही ही जी तामण आहे ते उचलून आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये ठेवल्यानंतर देवी पुढे आपल्याला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर देवीला खिरीचा नैवेद्यसुद्धा ठेवायचा. आता चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळीच ही सेवा जी आहे ती करणार आहे. तर संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तांदळामध्येच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमा आहे शनिवारी, तर रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायची, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा तांदळातनं काढून घ्यायचं आहे. आता एक वाटी घ्यायची आहे, पुन्हा त्यामध्ये आपल्याला थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवून पुन्हा तिला आपल्याला देवघरामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे तांदूळ उरतील त्यामधले थोडेसे तांदूळ आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. तसेच उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा मातेची भरभरून कृपाही होत असते. अशा रीतीने आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात अन्नपूर्णा माता पूर्ण करेल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम.